जोशी बुलेटिनमध्ये स्वागत. कार्मायकल रोडवरील स्फोटकं आणि mansukh hiren प्रकरणी आज पुन्हा नवे खुलासे समोर येण्याची शक्यता आहे, कारण विरोधी पक्षनेते devendra fadnavis आज अकरा वाजता पत्रकार परिषद घेत आहेत. संसदेतही भाजप आज महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवटीची मागणी करणार आहे. तर परमवीर सिंग यांनी आरोप केल्यावर आणि काल शरद पवारांनी पाठराखण केल्यावर आता अनिल देशमुखांच्या विमानाच्या तिकिटाचा फोटोही समोर आलेला आहे. तसंच देशमुखांसमोरच्या अडचणीही वाढलेल्या आहेत. कार्मायकल रोड स्फोटक प्रकरणात नवनवे खुलासे समोर येत आहेत. आता अजून एक खुलासा किंवा काही खुलासे समोर येऊ शकतात, कारण विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis आज मुंबईत पत्रकार परिषद घेत आहेत. याआधी जेव्हा जेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या संदर्भात ते बोललेले आहेत, नवनव्या गोष्टी त्यांनी समोर आणल्या आहेत. सकाळी अकरा वाजता ही पत्रकार परिषद होतीये. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या पत्रानं खळबळ उडवून दिल्यानंतर भाजप गृहमंत्री अनिल देशमुखांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम आहे. त्यांच्या बचावाकरता थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारच उतरले. त्यामुळे फडणवीस विरुद्ध पवार असा सामना येत्या काळात रंगतो की काय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त यांनी दाखल केलेल्या याचिकेसंदर्भातली बातमी बघणार आहोत. परमवीर सिंग यांनी supreme court दाखल केलेल्या याचिकेवर सव्वीस मार्चला सुनावणी होणार आहे. सिंग यांच्या याचिकेतील काही अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण नजर टाकणार आहोत. सिंग यांनी आपल्या याचिकेमध्ये असं म्हटलंय की गृहरक्षक दलात बदली माझी होणं हे अन्यायकारक आहे, माझी बदली रद्द करावी अशी मागणी त्यांनी याचिकेमध्ये केलेली आहे. पत्रात जे काही परमवीर सिंग यांनी लिहिलं आहे त्या सगळ्या मुद्द्यांचा याचिकेमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे आणि पुढे जाऊन मी जे आरोप केलेले आहेत त्याची सीबीआय चौकशी व्हावी असं सुद्धा परमवीर सिंग यांनी म्हटलंय. तर अजून एक महत्त्वाची बाब अशी की मोहन डेलकर आत्महत्या प्रकरणामध्ये भाजप नेत्यांना अडकवण्याकरता देशमुखांकडून दबाव होता असं सुद्धा या याचिकेत म्हटलं गेलंय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, supreme court याचिका दाखल केली आहे परमवीर सिंग यांनी, सव्वीस मार्चला सुनावणी होणार आहे, पण याचिकेमध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि गंभीर मुद्दे समोर येत आहेत, काय सांगाल?
बरोबर आहे. याचिकेमध्ये प्रमुख तीन मुद्दे आहेत. या तीन मुद्द्यांचा उल्लेख सुवर्ण तुम्ही केला, त्याच तीन मुद्द्यांमध्ये याचिकांचा उल्लेख आहे. पण सोबतच जर बघितलं आपण या सगळ्या पार्श्वभूमीवरती, त्यांनी याचिकेमध्ये काल रात्री पुन्हा एकदा या supreme court कडे विनंती केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणावरती त्वरित सुनावणी व्हावी. त्वरित सुनावणी यासाठी की याचा सगळ्यात जास्त परिणाम हा सर्वसामान्य नागरिकांवरती होणार आहे. राज्य सरकार जर ज्या पद्धतीने काम करतात याच्यामुळे सर्वसामान्यांना मोठा परिणाम होत असण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या याची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे या सुनावणी संदर्भात काय निर्णय होतो आज ते सकाळी साडेदहा नंतर आपल्याला निश्चित कळेल. पण सध्या तरी सव्वीस मार्चला ही याचिका सूचीबद्ध करण्यात आलेली आहे. लवकरच या संदर्भातला बेंच देखील स्थापन करण्यात येईल. पण महत्वाचं म्हणजे या प्रकरणी आता परमबीर सिंग यांनी supreme court आत दरवाजा ठोठावल्यामुळे आता राज्य सरकार supreme court आत काय भूमिका घेतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्की प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.